नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत ही मोत्याचे दिवे. हे दिवे तुम्ही चैत्रांगणमध्येही वापरू शकता किंवा मग ह्या दिवे वेगवेगळ्या कलरचे करून असे तुम्ही त्याची छान. चला तर बघूया त्यासाठी लागणारे साहित्य. हे पांढरे मणी, लाल मणी पाच नंबरचे आहेत, तंगूस, कात्री आणि सुई. सुरुवातीला मी या तंगूसमध्ये सुई ओवून घेतली आणि त्याच्यामध्ये तीन लाल आणि तीन पांढरे मोती घालून घ्यायचे आणि गाठ मारून घ्यायची, असं एक गोल सर्कल तयार करून घ्यायचा. हा एक्स्ट्रा झालेला दोरा आहे तो कापून टाकू. आणि सुई ह्या सगळ्या मण्यामधून एकदा फिरवून घ्यायची. हे एकदा फिरवून घेतल्यामुळं काय होतं, व्यवस्थित हे जरा घट्ट होतं. आता ही सुई इथल्या लाल मोत्यामध्ये आणायची, अशी ह्या लाल मोत्यामध्ये सुई आणायची. आता सुईमध्ये तीन पांढरे, तीन लाल आणि दोन पांढरे असे पाच मोती घालायचे आणि ज्या लाल मोत्यामध्ये हा दोरा आहे त्याच मोत्यामधून पण उलट दिशेने सुई काढून घ्यायची. आता सुई इथल्या लाल मोत्यामध्ये आणायची. अशी हा दोरा आपण इथल्या लाल मोत्यामध्ये आणलेला आहे. आता सुईमध्ये तीन पांढरे आणि दोन लाल मोती घेतले आणि ह्या ज्या मोत्यामध्ये दोरा आहे त्याच्यातनंच सुई काढून घ्यायची. आता आपण ह्या लाल मोत्यामध्ये सुई आणूया. हे अशी लाल मोत्यामध्ये सुई आलेली आहे. सुईमध्ये तीन लाल आणि दोन पांढरे मोती घालून घेतलेत. आता ज्या मोत्यामध्ये वायर आहे त्याच मोत्यामधनं सुई काढून घेतली. आता ह्या पुढच्या मधल्या दोन मण्यांमधनं सुई बाहेर काढून घ्यायची.
आता आपण सगळीकडे सहा सहाचं सर्कल तयार करतोय. आता इथं बघा हे दोन आणि इथला एक असे तीन तीन मणी आहेत, म्हणजे आपल्याला आता तीन मणी घ्यावे लागतील. आता आपण काय करणार आहे, हे कडेने सगळे पांढरे बॉर्डर करणार आहे आणि मध्ये सगळा हा भाग लाल, त्यामुळे मध्ये घेताना लाल मणी घ्यायचे. तीन मणी लाल घेतलेले आहेत. आता ह्या ह्या तिथल्या तीन मण्यामधून इथला हे खालचे दोन, त्याच्यामधून वायर काढून घेतली, असं गोल तयार झाला. आता त्याच्या शेजारच्याच ह्या दोन मण्यांमधनं पण सुई काढून घ्यायची. त्या दोन मण्यामधनं पण आता इथं पण सहाचं सर्कल तयार करायचं, म्हणजे आपल्याला तीन मणी लाल घ्यावे लागतील. आता तीन लाल मणी घेतलेले आहेत. ह्या इथल्या तीन मण्यातनं हा आत्ता आपण जो सर्कल केला त्याचा एक मणी आणि खालचे दोन, हे अशा तीन मण्यामधून दोरा काढून घेतलेला आहे. आता त्याच्या पुढच्याच जो एक मोती आहे त्याच्यातून दोरा काढून घ्यायचा. आता आपल्याला इथं हा शेवटचा मणी म्हणजे इथनं कडेची बॉर्डर येणार आहे, म्हणून इथं आधी दोन पांढरे मणी घ्यायचे, दोन पांढरे आणि दोन लाल असे चार मणी घेतलेत. हा आत्ताचा जो आपण गोल केला त्या सर्कलचा एक मणी आणि खालचा एक मणी, अशा दोन मोत्यामधनं सुई बाहेर काढायची. आता आपला हा दोरा आहे तो इथल्या मोत्यामध्ये आणायचा, लाल मोत्यामध्ये. त्याच्यासाठी ह्या दोन पांढऱ्या मण्यातून सुई बाहेर काढली आणि इथले एका लाल मोत्यातून सुई बाहेर काढली. आता आपण खाली हे तीन गोल केलेत, एक दोन तीन, इथं नंतर पुढच्या ह्याला एक दोन तीन चार, चार गोल केलेत. आता त्याच्या पुढं आपण पाच पाच गोल करणार आहेत. आता सुईमध्ये एक लाल आणि चार पांढरे असे पाच मोती घालून घेतलेत आणि आपल्या इथला एक मोती असे सहा सहा मोत्यांचा आपला हा सर्कल झालेला आहे. आता पुढच्या ह्या दोन लालमधून सुई काढून घ्यायची.
आता सुईमध्ये एक लाल आणि दोन पांढरे मोती घेतलेत आणि इथल्याच आता आपण केले त्याच्यामधल्या सर्कलमधून आणि ह्या दोन मोत्यामधून सुई बाहेर काढून घ्यायची. आता सुई पुढच्या दोन मोत्यामधून काढून घ्यायची. या पुढच्या दोन मोत्यांमधनं सुई काढून घेतली. आता सुईमध्ये एक लाल आणि दोन पांढरे मोती घेतलेले आहेत आणि इथून ह्या लाल मोत्यातून आणि खालच्या दोन ह्या लाल मोत्यातून सुई बाहेर काढायची. आता तसंच या पुढच्या दोन मोत्यातून पण लगेचच सुई बाहेर काढून घ्यायची. सुईमध्ये एक लाल, दोन पांढरे असे तीन मोती घालून घ्यायचे. पुन्हा सेम आत्तासारखंच हे सर्कल तयार करून घ्यायचं आणि आता हा जो दोरा आहे हा इथं जो एक लाल मणी राहिला आहे त्या मोत्यातून बाहेर सुई काढून घ्यायची. आता आपण इथं जसं केलं आहे तसंच इथं पण करून घ्यायचे. इथं दोन लाल मणी आहेत, आता हे शेवटचे आहेत म्हणजे हे चारीचे चारी मणी पांढरे घ्यायचे, कारण की इथं दोन आहेत, आपल्याला सहाचं सर्कल तयार करायचं आहे. इथं दोन ऑलरेडी आहेत म्हणजे चार मोती पांढरे मोती घ्यायचे. हे चार मोती घेतलेत आणि हे पूर्ण करून घेतलं. आता सुई इथं मध्ये आणायची. आता आपले वरचे हे जे गोल आहेत ते एक दोन तीन चार पाच पाच झालेत, म्हणजे हा मधल्या गोलावर आपल्याला आता हे करायचं आहे. म्हणजे मग सुई इथं आणायची, इकडं चार आणि इकडं चार सोडायचे आणि ह्या मधल्या दोन गोलावरच आता आपल्याला काम करायचं आहे. तर सुई आपण इथं घेऊन येऊया.
असं मधल्या गोलात हे मधले जे दोन मोती आहेत त्याच्यामध्ये मी दोरा घेऊन आले. चार मोती घ्यायचे आणि आपण जे मधी दोन आहेत पहिले पांढरे दोन मोती त्यामधून सुई बाहेर काढायची. खालच्या पांढऱ्या दोन मोत्यांमधनं सुई बाहेर काढायची. आता हे जे लाल मोतीत ह्या लाल मोतीमधला जे आपण चार लाल मोती आहेत त्याच्यातले इकडचे दोन म्हणजे वरच्या जे दोन आले त्याच्यातल्या ह्यामध्ये सुई काढून घ्यायची. हे जे चार मोती आहेत त्याच्यामधले म्हणजे एक आणि दोन ह्या दुसऱ्या मोत्यातनं सुई काढून घ्यायची. आता सुईमध्ये पाच लाल मोती घेतलेत आणि ज्या मोत्यातनं आपण हा दोरा काढलाय त्याच मोत्यामध्ये सुई घालायची. तसंच त्याच्या पुढच्या मोत्यामधनं पण लगेचच सुई काढून घ्यायची. आता सुईमध्ये चार मोती घेतलेत आणि हे खालच्या दोन हा जो मोती आत्ताच आपण जो सर्कल केला तो आणि खालचा जो सर्कल आहे त्याचा एक, अशा दोन मोत्यामधनं सुई काढून घ्यायची. आता सुई आपली इथल्या मधल्या दोन मोत्यात घेऊन यायची, या दोन मोत्यामध्ये. आता सुईमध्ये आपण चार मोती घेतलेत. तर मधल्या दोन हे जे मधले ह्या ह्या गोलाचे हा एक मणी आणि ह्या गोलाचा एक मणी, असे खालचे हे दोन मणी त्यातनं आता आपला दोरा इकडे आहे तर ह्या दुसऱ्या दुसऱ्या गोलाच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. आता सुई आपण इथं ह्या इथं मध्ये आणायची. त्यासाठी खालून एका मोत्यातून इथल्या दुस जवळच्या ह्या दोन मोत्यातून सुई अशी बाहेर आणायची. सुई इथं अशी ह्या मोत्यामध्ये आली. आता दोन लाल मोती घ्यायचे आणि जो ह्या दोन लाल मोती घेतल्यानंतर हा पहिला सोडून द्यायचा आणि हा जो खालचा मोती आहे त्याच्यातनं सुई बाहेर काढायची. तसंच त्याच्या इथल्या मोत्यातनं पण सुई बाहेर काढायची. ही सुई बाहेर काढून घ्यायची.
हे असे. आता इथं सुई गाठ मारून घ्यायची आणि दोरा एक दोन मोत्यातून फिरवून घ्यायचा आणि कट करून टाकायचा. हा असा मोत्याचा दिवा दिसेल. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि Priti's Creations या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे काय होईल, मी असे जे नवीन नवीन व्हिडिओ टाकते ते सर्वप्रथम आधी तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येईल. तर चला मग भेटूया अशा नवीन एका व्हिडिओसोबत. धन्यवाद.